गुड इव्हनिंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 7 वाजलेत, 7 7:30 होईल. पीठ तिंबलंय बघा मी आणि मला करायच्या पोळ्या. चला म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं व्हिडिओ. आमच्या इकडं नुसतं हे सुटलं मैत्रिणींनो, वारं आबाळ होतं पण नाही पडला पाऊस. पिठाचं काय झालं, आधी झालं पातळ, आधी झालं घट्ट म्हणून टाकलं मधी पाणी, पुन्हा झालं पातळ, मग झालं जास्तच पातळ, मग पुन्हा मध्ये टाकलं पीठ, पुन्हा असं करत करत एवढं मोठं पीठ होऊन बसलं. आता सब सब टाकणारे चपात्या मोठ्या मोठ्या. मला लई कटाळा मला ह्याच कटाळा म्हणून नाही जमत, चांगल्याच करावं लागतं. आज वातावरण आहे पावसाचं आमच्या इकडं, रात्रीतून पडल एखाद्या वेळेस. आमच्या ह्या तव्यावर इतक्या छान पोळ्या होत्यात ना, लई जुना तवा आहे. इतके तवे जुने असतील का इतक्या चपात्या छान होत्यात. लोखंडी तवे, लोखंडी तव्यावर तर खूप इतक्या मस्त होत्यात पोळ्या, मऊसूत होत्यात नुसत्या. चला मला खिचडी काही करायची मैत्रिणी आणि चपात्या काही. तोंडाची आग एक कशाने होईल की. हे बघा कशी झाली चपाती मस्त. अयो काय चिटकायले की पायाला खालून पीठ, मला ना पायाला जितकं चिटकायला ना थोडं बी जमत नाही. आत्ताच झाडलं होतं बरं का, सारखा हातात झाडू राहतंय आमच्या इथं म्हटलं तसं.
गरमीनं नको नको झाला जीव नुसता. कशा फुटतात माझ्या पोळ्या. मस्त झाली ही पोळी. आता मी करणार मैत्रिणी मस्तपैकी कुडीचं वांग मस्तपैकी करायचं छानपैकी. मला सुक्कं आवडते, पण आमच्या इथे ह्यांना रस्सा लागते. चवच नाही तोंडाला. ते येसूरवड्या करणारे, येसूरवड्या काहीच खावट नाही. हरे राम. झाले आता, दोन राहिले आता. सदर तर घाम यायलाय बरं का. गरमी होईल बाई आज. काय करावं काय नाही.